नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपले सर्वांचे स्वागत आहे Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीस. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही जी एसचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजेच चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी सात वाजता करंट अफेअरचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की दोन हजार चोवीस मध्ये खेलो इंडिया युथ गेम्स हे कोणत्या राज्यात होणार आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, तामिळनाडू. तर दोन हजार चोवीस मध्ये खेलो इंडिया युथ गेम्स हे तामिळनाडू या राज्यात काय होणार आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, कोणत्या राज्य पोलिसांमार्फत mission investigation at the rate seventy five days राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, बिहार पोलीस. तर बिहार पोलीस या राज्याच्या पोलिसांमार्फत mission investigation at the rate पंच्याहत्तर डेज हे काय मिशन राबवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर लगेचच आपण बिहार या राज्याबद्दल जाणून घेऊया. तर बिहार या राज्याची स्थापना बावीस मार्च एकोणीसशे बारा मध्ये झाली. तसेच मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर आणि राजधानी आहे पटना. तसेच तिथे तीन महत्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, वाल्मिकी राष्ट्रीय उद्यान, राजगीर राष्ट्रीय उद्यान आणि कान्वर राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे एक महत्वाचे धरण आहे इंदापुरी. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, सर्वाधिक खाजगी विद्यापीठे हे कोणत्या राज्यात आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, गुजरात. तर सर्वाधिक खाजगी विद्यापीठे हे गुजरात या राज्यात आहेत. तर लगेचच आपण सर्वाधिक खाजगी विद्यापीठांबद्दल जाणून घेऊयात. तर एक नंबरला आहे गुजरात. तर गुजरातमध्ये किती आहेत बघा, तर अठ्ठावीस खाजगी विद्यापीठे आहेत. दोन नंबरला आहे महाराष्ट्र. तर महाराष्ट्रामध्ये एकूण पंधरा खाजगी विद्यापीठे आहेत. तीन नंबरला आहे मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेशमध्ये एकूण चौदा खाजगी विद्यापीठे आहेत. चार नंबरला आहे कर्नाटक. तर कर्नाटक या राज्यामध्ये एकूण दहा खाजगी विद्यापीठे आहेत. आणि पाच नंबरला आहे छत्तीसगड. तर छत्तीसगड या राज्यामध्ये एकूण सात खाजगी विद्यापीठे आहेत.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. उत्तर प्रदेशातील अयोध्या रेल्वे जंक्शनचे नाव बदलून काय ठेवण्यात आलेले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अयोध्या धाम जंक्शन. तर उत्तर प्रदेशातील अयोध्या रेल्वे जंक्शनचे नाव बदलून अयोध्या धाम जंक्शन असे काय ठेवण्यात आलेलं आहे. तर लगेचच आपण उत्तर प्रदेश या राज्याबद्दल जाणून घेऊया. तर उत्तर प्रदेश या राज्याची स्थापना चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. तसेच तिथे दोन महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, दुधवा राष्ट्रीय उद्यान आणि पिलीभीत राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे महत्त्वाचे एक धरण आहे रिहंद या नावाने. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. श्रीलंका देशाचे भारताचे नवीन उच्चायुक्त म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, संतोष झा. तर श्रीलंका देशाचे भारताचे नवीन उच्चायुक्त म्हणून संतोष झा यांची काय नियुक्ती झालेली आहे. तर लगेचच आपण श्रीलंका या देशाबद्दल जाणून घेऊयात. तर श्रीलंका या देशाचे राष्ट्रपती आहेत रानिल विक्रमसिंघे, पंतप्रधान आहेत दिनेश गुणवर्धने आणि राजधानी आहे कोलंबो आणि तेथील चलन आहे श्रीलंका रुपया. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. जगातील सर्वात जुना किल्ला कोणत्या देशात सापडला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, रशिया. तर जगातील सर्वात जुना किल्ला हा रशिया या देशात काय सापडला आहे. तर लगेचच आपण रशिया या देशाबद्दल जाणून घेऊयात. तर रशिया या देशाचे अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन, राजधानी आहे मॉस्को आणि तेथील चलन आहे रशियन रुबल. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. तर यूट्यूबवर सदस्यांच्या बाबतीत जगातील नंबर वन नेते कोण बनलेले आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पी एम नरेंद्र मोदी. तर यूट्यूबवर सदस्यांच्या बाबतीत जगातील नंबर वन नेते हे पंतप्रधान नरेंद्र मोदी काय बनलेले आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. कुडनकुलम अणुऊर्जा प्रकल्प हे कोणत्या राज्यात स्थित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, तामिळनाडू. तर कुडनकुलम अणुऊर्जा प्रकल्प हे तमिळनाडू या राज्यात स्थित आहे.
तर लगेचच आपण तामिळनाडू या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर तामिळनाडू या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत एम के स्टालिन, राज्यपाल आहेत आर एन रवी आणि राजधानी आहे चेन्नई. तसंच तिथे चार महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत. मन्नर मरीनची आखान राष्ट्रीय उद्यान, तसेच इंदिरा गांधी राष्ट्रीय उद्यान, मुदुमलाई राष्ट्रीय उद्यान आणि मुकुर्थी राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे दोन महत्त्वाची धरणे आहेत, मेत्तूर आणि भवानी सागर. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. फेस्ट सॉफ्टवेअर कोणी सुरू केला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, इस्रो. तर फेस्ट सॉफ्टवेअर हे इस्रोने काय सुरू केलेले आहे. तर लगेचच आपण इस्रोबद्दल जाणून घेऊयात. तर इस्रोची स्थापना बघा कधी झाली तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर रोजी. इस्रोचे संस्थापक आहेत विक्रम साराभाई, अध्यक्ष आहेत एस सोमनाथ आणि मुख्यालय आहे बेंगलुरू येथे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर सरकार भारत ब्रँड अंतर्गत तांदूळ किती दराने विकणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पंचवीस रुपये. तर सरकार भारत ब्रँड या अंतर्गत तांदूळ हा काय पंचवीस रुपये किलो दराने काय विकणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर दररोजच्या क्लासेसची महत्त्वाची पी डी एफ मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करू शकता. तर या ठिकाणी शेवटी एवढंच सांगतो की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काय मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी सात वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.